तुम्हा दोघांना हा एक प्रश्न मला विचारायला आवडेल की जसं आपण अनेक प्रोजेक्टचा भाग होत असतो, पण काही प्रोजेक्ट असे असतात जे थोडे Path Breaking असतात, म्हणजे जे होत आलंय त्याला एक चीर देऊन एक वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात. आणि जेव्हा रानटीसारख्या अशा प्रोजेक्ट सोबत आपण जोडले जातो तेव्हा how satisfying is it as an artist for both of you?
मी उत्तर देतो. नमस्कार तुम्हा सर्वांना. Thank you so much for coming here आणि again thank you so much for making me part of this film. जसं तुम्ही विचारलं की Path Breaking, मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला समीरचा, madhav तू क्या कर रहा है, तू ऑफिस में आ. गेलो, ऐसा ऐसा आहे. आणि काही 2-3 दिवसाआधीच आमची भेट झाली होती आणि अचानक म्हटलं ठीक आहे येतो, काम आहे, जायला पाहिजे. त्यांनी सांगितलं की madhav ऐसा रोल है जो लाईफ टाइम में तूने ना कभी किया होगा ना शायद तू कभी करेगा. म्हटलं ओके, काम तर करायचं होतं कारण की आमची मैत्री 10-12 वर्ष जुनी मैत्री, पण काम करायचं होतं यावेळेला आला. याच्या आधी आले होते पण ते 100% वर्कआउट नाही झालं काही कारणामुळे. पण त्यांनी जेव्हा त्याची अजून एक खासियत आहे, the way he depicts, म्हणजे जे तुम्हाला तो तुमच्या डोळ्यासमोर चित्र उभं करतो ना की ते कसं असणार आहे, तुम्ही काय करणार आहात, तुम्ही कसे आहात, ते कॅरेक्टर कसं आहे, तर तेव्हा त्या माणसाला ऑलरेडी ते तुमच्या डोळ्यासमोर उभं राहतं. हे खूप फार कमी डिरेक्टर्स आणि फार कमी लोकांना ते डिपिक्शनची पॉवर आहे, तर ती त्याच्यामध्ये ही त्याच्यात आहे, कमाल आहे त्यांनी. आणि हे सांगितल्यानंतर माझं काय म्हणजे I was like any time boss, म्हणा तेव्हा. आणि त्यांनी असं पाहता लुक जसं हा म्हणाला की त्याच्या लुकच्या गडबडी होत्या थोडंसं, कसं डिसाईड करा. मला त्यांनी पाहिलं असं, पण लुकचं काय आहे तुझं, आता तू ना जरा पण एकही दाढीचा केस काढायचा नाही, मी सांगत नाही तोपर्यंत. आणि असं करत 1.5 महिना मी दाढी वाढवली.
Another story.
Another story, यांना त्याग करावा लागला, मला ती एक्सेप्ट करावी लागली. 1.5-2 महिना दाढी ठेवली आणि जशी होती तशी त्यांनी ती शूट करायला लावली आणि पुढे जितकी कंटिन्युटी फिल्मची होती ती मेंटेन करायला मला लागली. पण मजा आली फिल्म करायला. आणि कॅरेक्टर, प्रत्येक कॅरेक्टरला म्हणजे आपण म्हणतो ना न्याय दिलेला आहे. एक प्रत्येक कॅरेक्टर उभं राहत आहे, येत आहे त्यातनं, ते काय दिसून येत आहे. आणि त्याला माहिती आहे कसं काम काढून घ्यायचं. म्हणजे कित्येकदा त्याला म्हणजे मला वाटायचं की मी 100% देतोय पण त्याला कन्व्हिन्सिंग आहे की नाही, हा ओके म्हटलं, ओके ओके हा नाही ये अभी ये कर. तर त्याचे ज्या काही इम्प्रुव्हमेंट असायच्या, मी स्वतःला जेव्हा शॉर्ट तो चेक करायला बघून म्हटलं अरे बापरे मी हे करू शकतो. पण त्यांनी जे काय काढून घेतलं माझ्याकडनं, अमेझिंग अमेझिंग. संतोष दादा, शरद दादा, सुशांत दादा, सगळे सगळे, संजय दादा, नागेश सर, कमाल कमाल. यांनी सगळ्यांनी मला खूप मदत केली आणि खूप मजा आली या फिल्ममध्ये. जसं Path Breaking तुम्ही जो मेन तुमचा मुद्दा आहे, हा पाथ ब्रेक माझ्यासाठी आहे, कारण की आतापर्यंत रोमॅन्टिक कॉमेडी आणि लवी डवी फिल्म्स वगैरे बऱ्याच केल्या, पण याच्यातनं एक रॉनेस जो आहे ना माझ्यातला, तो मला कुठेतरी दिसला. त्याला कधी दिसला मला माहित नाही, पण I am very glad. Thank you so much sir.